नमस्कार, आजच्या मिनी व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आणि इकडे मी छान अशी रांगोळी काढली आहे तुळशीजवळ, दारात पण, आणि इकडे केलं आहे छोटंसं डेकोरेशन आणि कॉर्नरला पण एक केलेलं आहे डेकोरेशन. तर ही सगळी जय्य तयारी जी आहे ती आहे हळदी कुंकू आणि माझ्या मुलाच्या बोरन्हाणसाठी. सोबतच घरात पण छान छोटंसं डेकोरेशन केलं आहे, पण हे सगळं आता मुलांनी खराब केलं आहे. अशा पद्धतीने तीन रांगोळी आणि डेकोरेशन करून घेतलं होतं. तर हळदी कुंकवाचा प्लॅन झाला होता माझा फ्लॉप, तर ते का व्हिडिओ तुम्हाला पुढे सांगतेच. आणि हे सगळेजण आमच्या कॉलनीतले माझ्या घरी एकत्र आलो होतो आम्ही माझ्या मुलाच्या बोरन्हाणसाठी. आणि तो काही बसत नव्हता शांत एका जागेवर, तर त्याला कसं बसं बसवलं, नंतर त्याच्या पप्पांनाच बसवलं आणि त्याचं औक्षण करून घेतलं आणि मग त्याला घातली बोराची आंघोळ. तर करीच्या दिवशी हे सगळीकडेच करतो आपण. तर माझा मुलगा तीन वर्षाचा आहे आणि याचं हे तिसरं बोरन्हाण आहे. आणि सगळ्या मुलांनी खूप छान एन्जॉय केलं हे बोरन्हाण. सगळेजण चॉकलेट, बिस्किट, बोरं गोळा करत होते. आणि इकडे बघू शकता तुम्ही किती छान आनंद घेत आहेत मुलं त्याचे. माझा मुलगा पण काही शांत जागेवर बसत नव्हता, त्याला पण चॉकलेट्स वगैरे गोळा करायचे होते, त्याने पण मस्त एन्जॉय केलं हे सगळं. आणि या सगळ्यांच्या एक्साइटमेंटमध्ये असं आमचं बोरन्हाण पार पडलं छान. तर मी हे का म्हणलं तुम्हाला हळदी कुंकवाचा प्लॅन फ्लॉप झाला, कारण की करीच्या दिवशी हळदी कुंकू करत नाहीत हे मला पहिल्यांदाच काल माहिती झालं आणि मग मला ऐन वेळेला हळदी कुंकू कॅन्सल करावं लागलं. आणि हे बघू शकता हसत खेळत एकदम मस्त असं आमच्या मुलाचं बोरन्हाण पार पडलं. तो पण शेवटी काही बसायला तयार नव्हता, मग उभ्यानेच झालं बाकीचं काही कार्यक्रम. आणि मुलांनी मस्त चॉकलेट्स गोळा केले. मी सर्वजणांसाठी मसाला दूध बनवलं होतं. आणि जेव्हा सगळ्यांना सांगितलं की तुम्ही सगळे यूट्यूबवर दिसणार आहेत, तर सगळे खूप एक्सायटेड होते. सगळे हॅलो करतायत तुम्हाला सर्वांना. आणि इकडे बघा ऋग्वेद खाली बसून मस्त दूध पितोय. मी जसं सांगितलं आत्ता मी सगळ्यांसाठी मसाला दूध बनवलं होतं. मग त्यानंतर आम्ही सर्वांनी मस्त अशा गप्पा मारल्या एक आठ दहा मिनिट. आणि त्यानंतर आमच्या कॉलनीतच आणखी माझ्या मुलाच्याच वयाचा एक मुलगा आहे, त्याचं नाव शंभू आहे, त्याचं पण बोरन्हाण होतं. तर मग आम्ही सगळेजणं तिकडं गेलो. खूप मजा येते अशी सर्वजण एकत्र जमल्यानंतर. आणि त्याच्या काकू आहेत त्या आम्हाला असेच काहीतरी किस्से सांगत होत्या, तर सगळेजण त्याचा आनंद घेत होतो आम्ही. आणि हे इकडे आम्ही सगळे पोहोचलो शंभूच्या बोरन्हाणला. तर ह्या सगळ्या दोघ दोन मुलांच्या बोरन्हाणाच्या कार्यक्रमामध्ये आज मला स्वयंपाकाला खूपच उशीर होऊन गेला होता. सगळे मुलं किती छान एन्जॉय करतायत बघा तुम्ही. आणि मला उपवा स्वयंपाकाला उशीर झाल्यामुळं आज मी इकडं पटकन काहीतरी बनावं. आणि आम्हाला जेवायला फार उशीर झाला होता, आम्ही फार तर आठ वाजेपर्यंत जेवण करतो, पण इकडे साडेनऊ वाजले होते स्वयंपाक करायला. म्हणून मी मस्त असं ब्रेड ऑमलेट बनवलं, खूप पटकन तयार होतं. याची रेसिपी पण मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करा.
आपल्या चॅनलवर mini vlog सोबतच डेकोरेशन, रांगोळी, रेसिपीज या सगळ्या प्रकारचे व्हिडिओज मी अपलोड करत असते. आणि हे ही तुम्हाला ऑमलेटची रेसिपी जर पाहिजे असेल तर ही पण मी अपलोड करेन चॅनलवर. तर मस्त असे अंडे फेटून घेऊन मी छान असं ऑमलेट बनवलं होतं. तर असे काही कार्यक्रम वगैरे असल्यावर खूप छान वाटतं, सगळेजण एकत्र येतात. आमच्या कॉलनीत तर खूप छान वातावरण असतं असे काही कार्यक्रम असल्यानंतर. आणि एक पाच ते दहा सेकंड सॉरी एक दोन ते तीन मिनटं एका बाजूने भाजल्यानंतर मी त्याला फ्लिप करून घेतलं आहे ऑमलेटला. आणि तुम्हाला याचं क्लोजअप पण दाखवते मी, किती सुंदर दिसतंय ऑमलेट. आणि अगदी अगदी म्हणजे अगदी फक्त दहा मिनटात तयार होतं, खूप क्विकली तयार होतं. हे सहसा मी नाश्त्यासाठी बनवत असते, पण आज मला स्वयंपाकाला उशीर झाल्यामुळं मी आज हे संध्याकाळच्या जेवणासाठी बनवलं. आणि हे आमच्या घरात माझ्या मिस्टरांना, माझ्या मुलाला आणि मला, आम्हाला तिघांना पण खूप आवडतं. हे खूप छान लागतं, पटकन तयार होतं आणि हेल्दी पण आहे. सोबतच याच्यात याच्यात छान आपण भाज्या पण ॲड करू शकतो, पण मला वेळ कमी होता म्हणून मी जास्त भाज्या वगैरे काही ॲड नाही केल्या. आणि हे छान असं ब्रेड ऑमलेट बनवून मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि मग आम्ही सर्वांनी जेवण केलं. तर तुम्हाला हा आजचा mini vlog कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि हो, हा माझा पहिला mini vlog आहे. तुम्हाला जर माझे व्लॉग आवडत असतील तर मी असेच व्लॉग तुमच्यासोबत शेअर करायचा पुरेपूर प्रयत्न करेल. आणि हे ब्रेड ऑमलेट झाले तयार. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. बाय.